काल आपल्याकडे वारजे पोलीस स्टेशनला हा खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये एक अर्जंट कंपनी आहे, वेंडर किंवा कॅन्टीन चालवते. काही दोन स्कूल आहेत, एक मिलेनियम आणि दुसरं वॉलनट स्कूल आहे. त्या कंपनीसाठी जे मुलांना अ, काही भाजीपाला असेल किंवा दूध असेल, अंडे असेल, हे पुरवणारी ही कॅन्टीन चालवणारी एक कंपनी एल एल पी आहे अर्जंट नावाची. तर त्या कंपनीकडून अ, Nilesh Ghaywal, Sachin Ghaywal, अ, त्याचा मावस भाऊ जो आहे बापू कदम आणि त्याचे अजून काही साथीदार आहेत, त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये आणि पंचवीस मध्ये ह्या वर्षी सुद्धा अ, त्यांच्याकडून, त्या अर्जंट कंपनीकडून जवळपास अ, दोन टप्प्यामध्ये पंचेचाळीस लाख रुपयाची जी अमाऊंट आहे ती त्यांच्याकडून धाकधूस दाखवून आणि बळजबरीने खंडणी स्वरूपामध्ये त्या कल्याणी नावाची डेअरी जी आहे की ती डेअरी जी आहे ती बापू कदमच्या नावाने रजिस्टर केलेली आहे. ती डेअरी कुठेही अस्तित्वात नाही. त्या डेअरीच्या अकाउंटवरती पैसे पंचेचाळीस लाख घेऊन त्यानंतर त्या अ, त्यातला जो आरोपी आहे किंवा त्याच्या नावावर जी कंपनी आहे त्यांनी त्या अकाउंटमधले पैसे कॅश काही विड्रॉ करून काही ऑनलाईन हे Nilesh Ghaywal, Sachin Ghaywal आणि बाकी त्याच्या टोळीतील लोक आहेत यांच्यासाठी त्यांनी ते पैसे त्यात विड्रॉ केलेले आहेत. अशा प्रकारे एक दोन टप्प्यामध्ये त्या कंपनीकडून त्यांनी खंडणीच्या स्वरूपामध्ये पंचेचाळीस लाखाची अमाऊंट बळजबरीने दाखल करून किंवा भीती दाखवून त्यांच्याकडून वसूल केलेली आहे. त्याबद्दल आपल्याकडे तक्रार अ, दाखल आहे. त्यातले फिर्यादी आपल्याकडे आले होते, त्यांना त्याच्या तक्रारीवरून तो काल वारजे पोलीस स्टेशनला गुन्हा आपण दाखल केलेला आहे.
सर, साधारण सतरा.
आपल्याकडे जेव्हा सतरा तारखेला एक फायरिंगची इन्सिडेंट झाले, त्या घटनेमध्ये तीनशे सात अगोदर रजिस्टर होता. त्यानंतर पुढच्याच एक दहा पंधरा मिनिटांमध्ये दुसरा एक गुन्हा दाखल केला होता. आतापर्यंत जवळपास एक कालचा धरून एक दहा गुन्हे अ, Nilesh Ghaywal त्याच्या गँगवरती आपण दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला दोन तीनशे सात आहेत. त्या पहिल्या फायरिंगच्या गुन्ह्यामध्ये एमसीओसीचे प्रोव्हिजन लागलेले आहेत. त्यानंतर अ, काही अम्युनिशन जवळ बाळगल्या पण एक प्रकरणी गुन्हा दाखल आहे. नंतर बनावट अ, जे नंबर प्लेट त्याच्या मोबाईलला वापरले तो एक गुन्हा दाखल आहे फोर्जरीचा. बना सिम कार्ड सुद्धा दुसऱ्याच्या नावाने वापरून त्याचे व्यवहार केले तो एक गुन्हा दाखल आहे. नंतर दहा फ्लॅटचा कब्जात बाळग बाळगला ते खंडणी स्वरूपात तो एक गुन्हा दाखल आहे. नंतर एक पासपोर्टचा बनावट ऍड्रेस करून पासपोर्ट इश्यू करून घेतला तो गुन्हा दाखल आहे. नंतर जे रील्स आहेत की समाजामध्ये भीती निर्माण करून किंवा दहशतीचं वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशाने निलेश घायवळवरती त्याच्या पूर्ण अकाउंट वरती एक गुन्हा दाखल एक परवा दिवशी केलेला आहे. आणि आपल्याकडं म, काल तो जो आहे तो वारजे पोलीस स्टेशनला एका कंपनीकडून पंचेचाळीस लाख रुपयाची खंडणी मागितल्याप्रमाणे हा एक गुन्हा दाखल आहे. असे एकूण जवळपास दहा गुन्हे अद्यापर्यंत दाखल या, या गँगवरती आहेत. अ, सिंहगड रोड सुद्धा दोन तीन चार दिवसापूर्वी जो मुसा शेख नावाचा आरोपी आहे त्याच्यावरती सुद्धा एक आणखी एक एनडीपीएसचा गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, दहा.
एक आठ गुन्हे कोथरूड पोलीस स्टेशनला आहेत आणि एक.